नेहमी नेहमी तुम्ही एकाच पद्धतीने जर शेपूची भाजी करत असाल तर एकदा या पद्धतीने शेपू करून पहा. ज्यांना कोणाला शेपू आवडत नाही ते देखील आवडीने खातील अशी भन्नाट रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला एक वाटी शेपू लागणार आहे. तर ही शेपू स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता ही आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. यामध्येच आपल्याला घालून घ्यायचा आहे एक कांदा जो बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच हिरव्या मिरच्या आवडीनुसार बारीक चिरून घ्यायच्या आहे आणि अर्धी वाटी कोथिंबीर ती देखील स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे 2 वाटी इतकं तांदूळाचं पीठ. तर तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे ज्वारीचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाहीये. आता तांदळाच्या पिठाला नीटशी बाइंडिंग नसते, त्यामुळे इथे मी साधारण 2 चमचे इतकं गव्हाचं पीठ घालून घेतले. चवीनुसार मीठ घालून घेतले. 1 चमचा जिरे घालून घ्यायचे, ओवा घालून घ्यायचा आहे, काळे तीळ घालून घेतेय आणि चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. यामध्ये जे काही साहित्य तुमच्याजवळ नसेल तरी ते स्किप केलं तरी काही हरकत नाही आहे. आता हे छान असं आपलं मिक्स करून झाले. आता यामध्ये आपण गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पाणी मी नॉर्मल रूम टेम्परेचरचंच घेतलेलं आहे. यामध्ये फक्त मी शेपू वापरलेली आहे. इथे तुम्हाला आणखी भाज्या किंवा पालक वगैरे ॲड करायची असेल तर तीही ॲड करून घेऊ शकता. तर इथे या पद्धतीने मी पीठ मळून घेतले. आता इथे आपल्याला एक पोलपाट घ्यायचा आहे. आता हे आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर थापण्यासाठी मी इथे कपड्याचा वापर करणार नाहीये. तर इथे मी तेलाची जी आपली पिशवी असती ती कट करून घेतली आणि त्याचा आतला जो भाग असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. यावर आपण थापून घेणार आहोत. तर आता आपलं पीठ देखील इथे तयार आहे. आता काय करायचं आहे, याचे छोटे छोटे आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर पीठ मळत असताना आपण जसं थालीपीठासाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने मी इथं पीठ मळून घेतले. इथे गोळा देखील आपण तयार करून घेतला. आता आपण जी तेलाची पिशवी घेतली होती त्यावर ठेवायचं आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून याचं आपल्याला thalipeeth थापून घ्यायचं आहे. तरी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने जर क्रॅक्स वगैरे येत असतील तर ॲडजस्ट करत आपल्याला हे छान असं थापून घ्यायचं आहे. तर इथे छान असं आपण थापून घेतलेलं आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे तुम्हाला आणखी भाज्या ॲड करायच्या असतील तर त्याने देखील हे thalipeeth खूप छान लागतं. तर नेहमी आपण भाजणीचे thalipeeth करत असतो, एकदा या पद्धतीने तांदळाचे thalipeeth करून पहा, खूप भन्नाट लागतात आणि टेस्टीही लागतात. तर आणखी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी वरून थोडेसे काळे तीळ आणि चिली फ्लेक्स मी लावून घेतलेले आहेत. आता इथे मी पॅन गरम करून घेतला, आपण पॅनवर करणार आहोत.
तुम्हाला हवं तर तव्यामध्येही करून घेऊ शकता. रेग्युलरप्रमाणे आपण जसे thalipeet तव्यामध्ये सोडतो त्याच पद्धतीने इथे आपण हे thalipeet सोडून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने आपल्याला खमंग आणि खरपूस असे होईपर्यंत हे शेकून घ्यायचे आहेत. तर एक thalipeet शेकून होतोय तोपर्यंत आपण दुसरा देखील इथे थापून घेऊया. तेलाच्या पिशवीमुळे मला हे थापायला सोपं जातं, त्यामुळे इथे मी तेलाच्या पिशवीचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं तर कपड्याचा वापरही इथे तुम्ही करून घेऊ शकता. पहा, मस्त असं आपल्या इथे खरपूस असं thalipeet शेकून झालंय. याच पद्धतीने आपण सगळे thalipeet इथे करून घेणार आहोत. तर नेहमी आपण प्लेन भाकरी करतोच आणि शेपूची रेग्युलरप्रमाणे भाजी करतच असतो. तर एकदा या पद्धतीने दोन्ही मिक्स करून एकदा thalipeet करून पहा, नक्की सर्वांना आवडतील. तर सगळे thalipeet इथे मी करून घेतलेले आहेत. तर पहा, मस्त खमंग आणि खरपूस झालेले आहेत. तर इथे साधी सिंपल आज मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हे thalipeet तुम्ही कशासोबतही खाल्ले तरी खूपच भन्नाट लागतात. रोज रोज रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला जर काय करायचं असा प्रश्न पडत असेल तर एकदा या पद्धतीने shepu che thalipeet करून पहा, नक्कीच सर्वांना आवडतील. हेल्दी आणि टेस्टी असे हे आजचे thalipeetची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.